नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी अल्प मुदतीकरता स्वस्त पीक कर्ज पुरवठा करण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. राष्ट्रपती पदासाठीच्या निवडणुकीची अधिसूचना जारी, उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया आजपासून सुरू. जम्मू काश्मिरातल्या प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी लष्कराकडून पुन्हा गोळीबार आणि उखळी तोफांचा मारा, भारतीय सैन्याकडूनही चोख प्रत्युत्तर. विकसित नव्या भारताची निर्मिती हेच केंद्र सरकारचं लक्ष्य असून समाजातल्या प्रत्येक घटकांच्या विकासावर भर असल्याचं केंद्रीय मंत्री एम जे अकबर यांचं प्रतिपादन. लंडन इथल्या लँकेस्टर वेस्ट परिसरातल्या ग्रेनफेल टॉवर या चोवीस मजली निवासी इमारतीला लागलेल्या भीषण आगीत सहा जणांचा होरपळून मृत्यू आणि बांगलादेशात मुसळधार पावसामुळे झालेल्या भूस्खलनात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या एकशे शेहेचाळीसवर पोहोचली. भारताकडून सर्वतोपरी मदतीचं पंतप्रधानांचं आश्वासन. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. देशातल्या शेतकऱ्यांना स्वस्त पीक कर्ज पुरवठा करण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. यानुसार तीन लाख रुपयांपर्यंतची अल्प मुदतीची कर्ज शेतकऱ्यांना सात टक्के व्याजदरानं मिळत राहणार असून वेळेत कर्जफेड करणाऱ्यांना चार टक्के इतकाच व्याजदर लागू होणार आहे. वित्तीय वर्ष दोन हजार सतरा अठरासाठी केंद्र सरकारनं बँकांना अर्थसहाय्य दिल्यामुळे हे शक्य होणार आहे. या अल्पमुदतीच्या पीक कर्जांवरच्या व्याजाच्या अनुदानापोटी या आर्थिक वर्षात वीस हजार तीनशे एकोणचाळीस कोटी रुपये खर्च करायला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. याबरोबरच आज केंद्रीय मंत्रिमंडळानं विविध देशांशी करावयाच्या सामंजस्य करारांनाही मंजुरी दिली. यामध्ये कृषी सहकार्यासाठी पॅलेस्टीनबरोबर, माहिती तंत्रज्ञान आणि इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रातल्या सहकार्यासाठी बांगलादेशबरोबर, तर युवकांच्या विकासासाठी अर्मेनियाबरोबरच्या सामंजस्य करारांचा समावेश आहे. राष्ट्रपती पदासाठीच्या निवडणुकीबाबतची अधिसूचना निवडणूक आयोगानं आज जारी केली. याबरोबरच उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. ही प्रक्रिया येत्या अठ्ठावीस तारखेपर्यंत सुरू राहणार असून सतरा जुलैला राष्ट्रपतीपदाची निवडणूक होईल. सगळ्यांच्या सहमतीनं राष्ट्रपती निवडला जावा याकरता केंद्र सरकार आणि काँग्रेससह सर्व विरोधी पक्षांनी प्रयत्न सुरू केले आहेत. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी याकरता एक त्रिसदस्यीय समिती नेमली असून त्यात राजनाथ सिंग, अरुण जेटली आणि व्यंकय्या नायडू या तीन वरिष्ठ केंद्रीय मंत्र्यांचा समावेश आहे. ही समिती आज राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या घटक पक्षांबरोबर आणि विरोधकांबरोबर याबाबतीत चर्चा करणार आहे. विद्यमान राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा कार्यकाल येत्या चोवीस जुलैला संपत आहे. त्यापूर्वी नव्या राष्ट्रपतींची निवड प्रक्रिया होणं आवश्यक आहे.
जम्मू काश्मीरमध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानी लष्करानं आज पुन्हा आगळीक करत गोळीबार तसंच उखळी तोफांचा मारा केला. भिंबेरा गली, नौशेरा सेक्टर तसंच राजौरी जिल्ह्यात संरक्षण दलाची ठिकाणं आणि नागरिकांच्या वस्तीला लक्ष्य करून पाकिस्तानकडून गोळीबार करण्यात आला. मात्र या गोळीबाराला भारतीय लष्करानं चोख प्रत्युत्तर दिलं. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी विविध ठिकाणी केलेल्या हल्ल्यांमध्ये सुरक्षा दलाचे तेरा जवान जखमी झाले. पुलवामा जिल्ह्यात त्राल भागात असलेल्या सीआरपीएफच्या तळावर दहशतवाद्यांनी ग्रेनेड फेकले. या हल्ल्यात सीआरपीएफचे दहा जवान जखमी झाले. अनंतनाग जिल्ह्यात एका निवृत्त न्यायाधीशाच्या निवासस्थानाबाहेर तैनात असलेल्या सुरक्षा दलाच्या जवानांवर दहशतवाद्यांनी गोळीबार केला. या हल्ल्यात दोन जवान जखमी झाले. यावेळी या जवानांकडे असलेल्या चार रायफली या दहशतवाद्यांनी पळवल्या. पुलवामा जिल्ह्यात पडगामपोरा या ठिकाणी असलेल्या सीआरपीएफच्या तळावर तिसरा हल्ला झाला. मात्र या ठिकाणी फेकलेला ग्रेनेड हवेतच फुटल्यानं कुणीही जखमी झालं नाही. पुलवामा पोलीस ठाण्यावरही ग्रेनेड फेकण्यात आला. यात एक पोलीस किरकोळ जखमी झाला. मीरा भाईंदर शहरासाठी लवकरात लवकर पोलीस आयुक्तालय आणि विशेष बाब म्हणून स्वतंत्र तहसील कार्यालय स्थापन करण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. मीरा भाईंदर शहरातल्या महत्त्वाच्या प्रश्नांसंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत आमदार नरेंद्र मेहता यांनी शहरासंदर्भातल्या विविध मागण्या मुख्यमंत्र्यांपुढे मांडल्या. जुन्या आणि धोकादायक इमारतींच्या पुनर्विकासासाठी धोरणात बदल करणं, इमारती लवकर धोकादायक होण्याची कारणं शोधून बांधकाम व्यावसायिकांवर फौजदारी कारवाई करणं, रस्ते बांधणीसाठी आर्थिक क्षमता तपासून मीरा भाईंदर महानगरपालिकेला दोनशे कोटी रुपयांचं कर्ज देणं आदी प्रश्नांबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. विकसित नव्या भारताची निर्मिती हेच केंद्र सरकारचं लक्ष्य असून समाजातल्या सगळ्या घटकांचा विकास आम्हाला अभिप्रेत आहे, असं परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री एम जे अकबर यांनी आज नागपुरात सांगितलं. सबका साथ सबका विकास संमेलनाच्या अनुषंगानं आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. केंद्रात आणि राज्यात आमचं सरकार आल्यापासून नागपूरच्या विकासाला गती आली आहे आणि लवकरच हे शहर उन्नतीनगर म्हणून ओळखलं जाईल, असं ते म्हणाले. केंद्र सरकार दहशतवादाच्या प्रश्नावर कोणतीही तडजोड करणार नाही, असं सांगून ते म्हणाले की सरकारनं आखलेल्या प्रभावी उपाययोजनांमुळे एक कोटी नवे करदाते करसंकलन प्रणालीमध्ये समाविष्ट झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं साध्या साध्या बदलांमधून अच्छे दिनची सुरुवात केली आहे. समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत विकास पोहोचवणं हाच पंतप्रधानांचा विकासाचा ध्यास आहे, असं लातूरचे खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांनी सांगितलं.
लातूरमध्ये आज दीनदयाळ उपाध्याय जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं आयोजित सबका साथ सबका विकास या संमेलनाच्या उद्घाटन समारंभात खासदार गायकवाड बोलत होते. केंद्र सरकारनं गेल्या तीन वर्षात लातूरमध्ये अनेक विकास कामं केल्याचं सांगत रेल्वे स्थानकांच्या विकासासह उज्ज्वला योजनेअंतर्गत जिल्ह्यात पन्नास हजार एलपीजी जोडण्या देण्यात आल्यामुळे महिलांना दिलासा मिळाल्याचं सुनील गायकवाड यांनी सांगितलं. महापौर देविदास काळे, उपमहापौर ॲडव्होकेट शैलेश गोजमगुंडे या संमेलनाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आज जागतिक रक्तदाता दिन. जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करून रक्तपेढ्यांमध्ये मुबलक रक्तसाठा उपलब्ध व्हावा याविषयी जनजागृती करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. रक्तदान करा, आताच करा आणि सातत्यानं करा हे यंदाचं घोषवाक्य आहे. राज्यातही जागतिक रक्तदाता दिनानिमित्त कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात आज रक्तदान शिबिर आणि व्याख्यानांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच बी ब्लॉक पोस्टर प्रदर्शनही भरवण्यात आलं. एकदा रक्तदान केल्यास त्याचा फायदा चार रुग्णांना होतो, म्हणून सर्वांनी रक्तदान करावं असं आवाहन अधिष्ठाता डॉक्टर सुनील घाटे यांनी यावेळी केलं. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. रक्तदात्यांमध्ये जनजागृती करण्यासाठी बुलडाणा जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वतीनं रॅली काढण्यात आली. यावेळी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. रक्तदान केलेल्यांना यावेळी प्रमाणपत्र देण्यात आली. तसंच रक्तदान करा असं आवाहन डॉक्टर शीतल सोलके यांनी यावेळी केलं. रक्तदाता दिनानिमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीनं कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. कल्याणमधल्या रुक्मिणीबाई रुग्णालयात भरलेल्या या शिबिरात दीडशे सफाई आणि तृतीय श्रेणी कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. इंग्लंडमध्ये पश्चिम लंडनच्या लँकेस्टर वेस्ट इस्टेट भागात असलेल्या ग्रेनफेल टॉवर या चोवीस मजली निवासी इमारतीला लागलेल्या भीषण आगीत सहा जण मृत्युमुखी पडले असून पन्नास जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. स्थानिक प्रमाण वेळेनुसार मध्यरात्री एक वाजता ही आग लागली. ती आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे दोनशे पन्नास बंब अथक प्रयत्न करत आहेत. अजूनही ही आग विझली नसून मृतांच्या आणि जखमींच्या संख्येत मोठी वाढ होण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. आग लागल्याचं कळताच रहिवाशांमध्ये प्रचंड घबराट पसरली आणि किंकाळ्यांनी आसमंत भरून गेला. अनेक जण सुचेल त्या उपायानं सुटका करून घेण्याचा प्रयत्न करत होते. आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. बांगलादेशमध्ये मुसळधार पावसामुळे झालेल्या भूस्खलनानं आतापर्यंत एकशे शेहेचाळीस जणांचा बळी घेतला आहे. मिझोरम आणि त्रिपुराच्या सीमालगत असलेल्या बांगलादेशच्या रंगमती जिल्ह्यात वीस पेक्षा जास्त ठिकाणी दरडी कोसळल्या असून तिथे सर्वाधिक एकशे पाच व्यक्ती मृत्युमुखी पडल्याचं वृत्त आहे. बचाव कार्य करणाऱ्या चार जवानांचाही यात समावेश आहे. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता असून मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल ट्विटरद्वारे तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. बांगलादेशला सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं आहे.
पंधरा जून जागतिक ज्येष्ठ नागरिक छळ प्रतिबंधक जागृती दिन. त्या अनुषंगानं हेल्पेज इंडिया या संस्थेकडून समाजाकडून ज्येष्ठांना होणारा त्रास या विषयावर चालू वर्षातला अहवाल आज मुंबईत प्रकाशित करण्यात आला. राष्ट्रीय पातळीवरील जवळपास चव्वेचाळीस टक्के ज्येष्ठांना सार्वजनिक ठिकाणी त्रासाला सामोरं जावं लागत असून चौसष्ट टक्के ज्येष्ठांना चांगली वागणूक मिळत नसल्याचं अहवालात म्हटलं आहे. तसंच ज्येष्ठांचा सगळ्यात जास्त छळ हा सून आणि मुलांकडून होत असल्याची बाब समोर आली आहे. देशातल्या एकोणीस शहरांमधल्या चार हजार सहाशे पंधरा ज्येष्ठांच्या मुलाखती घेऊन हा अहवाल तयार करण्यात आला आहे. ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाची वागणूक मिळावी आणि त्यांचं उर्वरित आयुष्य आनंददायी व्हावं यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं असल्यानं त्यासाठी जनजागृतीवर भर देणं आवश्यक आहे. अकोला जिल्ह्यात अपेक्षित पाऊस पडत असल्यामुळे शेतकऱ्यांनी बियाणं खरेदीला सुरुवात केली आहे. आतापर्यंत अकरा ते बावीस टक्के बियाणं खरेदी झाल्याची माहिती कृषी उपसंचालक कुर्बान तडवी यांनी दिली. गेल्या वर्षी सोयाबीन आणि तुरीला योग्य भाव न मिळाल्यानं शेतकरी कापसाचं बियाणं यंदा अधिक खरेदी करत असल्याचं चित्र आहे. शेतकऱ्यांनी बियाणं खरेदी करताना काळजी घ्यावी, तसंच दुकानदाराकडून पक्की पावती घ्यावी. पेरणी झाल्यावर पावती, बियाण्यांची थैली आणि त्यात मूठभर बियाणं सांभाळून ठेवावं असं आवाहन तडवी यांनी केलं आहे.
बियाणे खरेदी करताना ते सत्यप्रत आहे किंवा पायाभूत आहे याचा टॅगनुसारच खरेदी करावे. तसेच बियाणे खरेदी करताना त्यांनी कृषी सेवा केंद्राकडनं त्या बियाण्याची पक्की पावती घ्यावी, म्हणजेच टॅन व्हॅट टॅग असणारं बिल पक्कं घ्यावं. तसेच बियाणे खरेदी करताना जर अनुदानित बियाणे खरेदी करत असणार तर कृषी सेवा केंद्रामार्फत त्यांना आधार लिंक, बँक डिटेल त्यांना देणं महत्त्वाचं आहे.
क्रिकेटची बातमी. इंग्लंडमध्ये कार्डिफ इथं सुरू असलेल्या आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेच्या पहिल्या उपांत्य सामन्यात आज इंग्लंडनं पाकिस्तानसमोर विजयासाठी दोनशे बारा धावांचं आव्हान ठेवलं आहे. पाकिस्ताननं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीसाठी बोलावल्यानंतर इंग्लंडचा डाव एकोणपन्नास षटकं आणि पाच चेंडूत दोनशे अकरा धावांमध्ये आटोपला. इंग्लंडतर्फे जो रूटनं सर्वाधिक शेहेचाळीस धावा केल्या, त्याला बेअरस्टोनं त्रेचाळीस धावा करून चांगली साथ दिली. पाकिस्तानच्या हसन अलीनं पस्तीस धावात तीन गडी तर जुनेद खान आणि रईसनं प्रत्येकी दोन गडी बाद केले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा पाकिस्ताननं दोन षटकात बिनबाद सोळा धावा केल्या आहेत.
In one-day internationals, but uh, he's technically sound, and I think
सध्या आपण या सामन्याचं थेट प्रक्षेपण बघतोय Cardiff इथून.
would be to just manage the new ball, get a partnership rolling. Maybe a fifty-run opening burst will help Pakistan to track down this target.
पाकिस्ताननं बिनबाद सोळा धावा केल्यात.
one ninety-six more from two eighty-six. England obviously looking for wickets. That's why they've got two slips in place. Should be a fascinating battle.
And Rameez, there's also some
हवामान वृत्त. राज्यात गेल्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. विदर्भाच्या काही भागात तुरळक पाऊस झाल्यानं कमाल तापमानात उल्लेखनीय घट झाली आहे. येत्या छत्तीस तासात उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस, किमान सत्तावीस, नागपूर सदतीस तेवीस, पुणे बत्तीस तेवीस, औरंगाबाद तेहतीस एकवीस, नाशिक तेहतीस तेवीस, कोल्हापूर बत्तीस तेवीस, रत्नागिरी एकतीस पंचवीस, सोलापूर एकोणतीस एकवीस आणि अमरावती कमाल सदतीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी अल्प मुदतीकरता स्वस्त पीक कर्ज पुरवठा करण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. राष्ट्रपती पदासाठीच्या निवडणुकीची अधिसूचना जारी, उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया आजपासून सुरू. जम्मू काश्मीरातल्या प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी लष्कराकडून पुन्हा गोळीबार आणि उखळी तोफांचा मारा, भारतीय सैन्याकडूनही चोख प्रत्युत्तर. विकसित नव्या भारताची निर्मिती हेच केंद्र सरकारचं लक्ष्य असून समाजातल्या प्रत्येक घटकांच्या विकासावर भर असल्याचं केंद्रीय मंत्री एम जे अकबर यांचं प्रतिपादन. लंडन इथल्या ग्रेनफेल टॉवर या चोवीस मजली निवासी इमारतीला लागलेल्या भीषण आगीत सहा जणांचा होरपळून मृत्यू. आणि बांगलादेशात मुसळधार पावसामुळे झालेल्या भूस्खलनात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या एकशे शेहेचाळीसवर पोहोचली. भारताकडून सर्वतोपरी मदतीचं पंतप्रधानांचं आश्वासन. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारतीय संस्कृतीत दानाला विशेष महत्त्व आहे. अन्नदान, नेत्रदान, अवयवदान, देहदान असे दानाचे विविध प्रकार. प्रत्येक दानाचं आपापल्या परीनं वेगळं महत्त्व. रक्तदान हे असंच एक श्रेष्ठ दान. आज जागतिक रक्तदाता दिन. या अनुषंगानं रक्तदानाचं महत्त्व, रक्तदानाची आवश्यकता आणि रक्तदात्यांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी केईएम रुग्णालयाच्या रुग्ण शिक्षण केंद्राच्या प्रमुख डॉक्टर कामाक्षी भाटे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.